शब्दा शब्दावरती लक्ष द्यायचं, शब्दा शब्दावरती. आणि एक बात गर्वानं सांगतोय, कितीही हजारो समाज, हजारोंची गर्दी समोर असू दे, आणि जर मनोज भाई जर भाषण करत असतील, मनोज भाई स्टेजवरती असतील, आणि जर साजन विशाल त्यांना तेवढ्या हजारोंच्या गर्दीमधून जरी दिसले तरी आमची सुद्धा छाती अशी गर्वानं फुगायची की मनोज भाई स्वतः माईक हाक मारायचे, साजन विशालला रस्ता करायचे, पुढं पुढं बोलवा. एवढं भाईंचं प्रेम होतं. आज सारा हित समाज झाला गोळा,
आज सारा इथं समाज झाला गोळा, आज सारा इथं समाज झाला गोळा.
सत्य परिस्थिती सांगतोय, सत्य परिस्थिती. आज सारा हित समाज झाला गोळा, पण सुना सुना वाटे भिमरत्न सोहळा,
सुना सुना वाटे भिमरत्न सोहळा, सुना सुना वाटे भिमरत्न सोहळा.
आज समाज सारा झाला हित गोळा, सुना सुना वाटे भिमरत्न सोहळा. मन वाऱ्यावरी पळता एका जागी बसना, मन वाऱ्यावरी पळता एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसती मनोज भाई दिसना, सारी दुनिया मला दिसती मनोज भाई दिसना.
सारी दुनिया मला दिसती मनोज भाई दिसना, सारी दुनिया मला दिसती मनोज भाई दिसना.
सारा समाज इथं झाला बघा गोळा,
समाज इथं झाला बघा गोळा.
तरी भिमरत्न तरी तरी सुना वाटे भिमरत्न सोहळा,
सुना वाटे भिमरत्न सोहळा, तरी सुना वाटे भिमरत्न सोहळा.
हे खरं हाय का खोटा विश्वास बसना, हे खरं हाय का खोटा विश्वास बसना. सारा समाज आज झाला तिथे गोळा, तरी सुना वाटे भीमरत्न सोहळा. हे खरं आहे का खोटा विश्वास बसना. मागच्या वर्षी याच म्हणजे उद्या 12 तारखेला अचानक अकस्मात हे झालं, अचानक ही बातमी आली. खरंच खरंच मी मगाशी पण स्टेजवरून दोन गाणे गायले. आम्ही खाली स्टेजवर गेलो, साजनला म्हणलं, साजन, जी रोनक आपण मागच्या वर्षी जो कार्यक्रम केला होता, जी रोनक मनोज भाई असताना होती, ती रोनक मला थोडी थोडी कमी या ठिकाणी वाटते. का? सारा समाज आज झाला इथे गोळा,
सारा समाज झाला आज इथे गोळा,
तरी सुना वाटे भीमरत्न सोहळा,
सुना वाटे भीमरत्न सोहळा.
महाराष्ट्राचे बप्पी लहरी दादू यांच्याकडून 1000 रुपये या गाण्यासाठी, कारण त्यांनाही पटलंय. सारा समाज आज झाला इथे गोळा, तरी सुना वाटे भीमरत्न सोहळा. हे खरं हाय का खोटा विश्वास बसना, हे खरं हाय का खोटा विश्वास बसना, हे खरं हाय का खोटा विश्वास बसत नाही. ते खरंच आहे खोटं आहे विश्वास बसत नाही. हे खरं आहे का खोटा? हे कोणाकडून? या ठिकाणी Republican Party of India A Sheelatai Gangurde यांच्याकडून धम्मदान.
हे खरं हाय का खोटा विश्वास बसना.
प्रकाश जगताप यांच्याकडून धम्मदान. आशिष वैरागकर, आशिष गडकरी.
सारा समाज आज झाला इथे गोळा,
सारा समाज झाला आज इथे गोळा, सारा समाज झाला आज इथे गोळा,
तरी सुना वाटे भीमरत्न सोहळा,
सुना वाटे भीमरत्न सोहळा,
वाटे भीमरत्न सोहळा. हे खरं हाय का खोटा विश्वास बसना, हे खरं हाय का खोटा विश्वास बसना.
सारी दुनिया दिसते मला, मनोज भाई दिसना. सारी दुनिया दिसते मला, मनोज भाई दिसना.
दुनिया दिसते मला, मनोज भाई दिसना. सारी दुनिया दिसते मला, मनोज भाई दिसना.
सारी दुनिया दिसते मला, मनोज भाई दिसना. सारी दुनिया दिसते मला, मनोज भाई दिसना.
किशोरांना जाधव.